नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण साखरवाडी या ठिकाणी आहोत आणि साखरवाडीमध्ये अं, मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत आणि त्या कार्यकर्त्यांची नक्की काय भावना आहेत, त्यांच्या मनामध्ये विचार काय आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आपलं नाव सांगा प्रथमतः.
दिलीप पवार, साखरवाडी.
पवार साहेब, आपण साखरवाडीचे आहात आणि अं, मान्य शरदचंद्र पवार साहेब आणि राजेगटाचे कट्टर मानले जाता जवळचे, तर आता तुमचे उमेदवार आहेत मान्य श्री दीपकजी चव्हाण साहेब, काय सांगाल या उमेदवाराविषयी?
दीपकराव चव्हाणांसारखा स्वच्छ चारित्र्य, निर्मळ बरं का, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि सगळ्यांचा मान सन्मान ठेवणारं असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांची कामाची धमक जर बघितली तर विधानसभेत सगळ्यात जास्त प्रश्न मांडणारा आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारात एकही त्या दीपकरावजी चव्हाणांच्या कुठलाही आरोप झाला नाही, भ्रष्टाचाराचा झाला नाही किंवा चारित्र्याच्या विषयी झाला नाही. बाकीचे दोनशे सत्याऐंशी आमदार जर बघितलं तर तुम्हाला कोणावर नाही काय काय नाही काय तर आरोप झालेला तुम्हाला ऐकायला मिळतील, त्यांच्या एक, एक दोन केसेस ऐकायला मिळतील, परंतु दीपकराव चव्हाणांच्या तो हा असला कुठलाही प्रकार यामध्ये झालेला नाही. म्हणून दीपकराव चव्हाण हेच योग्य उमेदवार आहेत आणि जास्तीत जास्त मताने या साखरवाडीमधून आम्ही त्यांना लीड कसे मिळेल हे हा प्रयत्न करणार आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आता दीपक चव्हाण हे त्यांची उमेदवारी आपण भरलेली आहे सर्वांनी, तर त्यांच्यासमोर कोणाचं आव्हान आहे, काय सांगताल?
आव्हान तसं बरं का, आता तुम्हाला वाटतंय आव्हान आहे, पण आमच्या माहितीप्रमाणे तर आव्हान असं काहीच नाही. फक्त काय आता विरोधकाला ते काही दिवस त्यांच्याकडे घड्याळ घेतले त्यांनी, पण काही दिवसांनी ते घड्याळ त्यांचं जाणार आहे निघून, त्यामुळं काय त्यांचं आम्हाला काय वाटत नाही आव्हान आहे वगैरे असं काय. दीपकराव चव्हाण आहे की दीपकराव चव्हाणच, दुसरं काही आव्हान वगैरे काय नाही त्यांच्या पुढं.
साखरवाडीमधून दीपकराव चव्हाण यांना किती मते पडतील, काय लीड होईल, काय सांगताल?
दीपकराव चव्हाणाला साधारण आम्ही एक दीड हजाराचं लीड घेऊ असं आम्हाला तर आज तर वाटतंय. या
साखरवाडीमध्ये मान्य दीपकराव चव्हाण असतील, राजेगटांच्या माध्यमातून काय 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 विकास कामं झालीत, काय सांगताल?
या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर या स्टेजच्या पाठीमागच एस टी स्टँड बांधलेला आहे, बाजारतळ झालेला आहे, आणखीन पूल झालेले आहेत दोन तीन आमच्या इथं वड्यावर जोशी वस्ती एक पूल झाला आहे, पिंपळवाड्यात एक पूल झालेला आहे, पाण्याची स्कीम झालेल्या आहेत महत्त्वाच्या दोन साखरवाड्यामध्ये मोठ्या. ह्या श्रीमंत रामराजे यांच्या माध्यमातून दीपकराव चव्हाण, संजीवराजे, रघुनाथराजे यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याच्या स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या मोठ्या स्कीम दोन या ठिकाणी झालेल्या आहेत. एक दोन कोटीच्या पुढची झाली, सव्वा दोन कोटी झाली आणि एक साधारण दीड कोटी रुपयाची झालेली आहे. अशा दोन स्कीमा झाल्यामुळे साखरवाडीला पाणी पुर भरपूर मिळत आहे.
आता इथून पुढं आता समजा जर दीपकराव चव्हाण हे आमदार झालेच तर कोणती विकास कामे साखरवाडीमध्ये हवेत, फलटण तालुक्यामध्ये व्हावीत असं आपल्याला वाटतं, काय सांगताल?
हा, आम्हाला आता महत्त्वाचा प्रश्न एकच आहे, आम्हाला गावठाण नाही, ते गावठाण कॉर्पोरेशनमधनं मिळवून द्यायचं बाबांनी कबूल केलेलं आहे.
बर,
आमदार साहेबांनी पण कबूल केलेला आहे. ते रामराजे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला ते गावठाणाची एक जमीन आपल्याला एक दहा एक एकर पाहिजे, कारण का साखरवडीला पाणी पुरवठा लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि ती पाणी पुरवठ्याची स्कीमसाठी आम्हाला ती योजनेसाठी जागा पाहिजे दहा एक एकर तरी, तेव्हा भविष्यात आम्हाला ते पाणी पुरवलं जाईल.
आज साखरवाडीचा ऊस कारखाना बघतोय आपण, अनेक कामगार त्यामध्ये काम करतायत आणि अनेक लोकांची साखरवाडी असेल आणि पंचक्रोशीमधील अनेक लोकांची उपजीविका ही साखरवाडी साखर कारखान्यावरती चालत असते.
हा.
तर अ, अनेक इथं प्रश्न उपस्थित के- केले जातात, याविषयी आपल्याला काय वाटतं?
हो का, आता विकास म्हटलं की प्रश्न थोडंसं होणारच तयार, दुरळा ओढणार काय होणार हे प्रश्न काय राहत्यात राहत्यातच. परंतु त्याच्याबरोबर एक उदाहरण सांगायचं झालं तर इथं गुर जनावरं पाळणारे बरोबर म्हणजे गाय पालन करणारे बरेचसे, जर्सी गाया पाळणारे बरेचसे लोक आहेत, त्यांना या ठिकाणी सहा महिने सीझन चालल्यानंतर सहा महिने वाड्यामुळं त्यांचा चाऱ्याचा प्रश्न चांगल्यापैकी मुट मिटला जातो असं या.
ओके, आप्पा या पुढं. आता मान्य श्री दीपकराव चव्हाण हे उमेदवार आहेत आपले, तर काय सांगचाल या उमेदवाराविषयी, काय आव्हान करचाल आपण साखरवाडी जनतेला?
नाही, साखरवाडीच्या जनतेला ह्या निमित्ताने मी असं आवाहन करेल की दीपकराव चव्हाणासारखा खरं तर अशा वातावरणात की आपण म्हणतो च- मुंबईचा झगमगाट, एकदा खाडीपूल म्हणतो, खाडीपूल म्हणलं की माणसाच्यात बदल होतो, परंतु आमचा सर्व फलटण तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा असा अनुभव आहे की अतिशय शांत, संयमी आणि किंचितही त्याबद्दल माणसात झाला नाही. आणि म्हणूनच खरं सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे त्यांच्या त्यांच्याबद्दल तक्रारच नव्हती कुठल्या कार्यकर्त्याची, आणि म्हणून नेते मंडळींनी त्यांना खरं संधी देण्याचा निर्णय घेतला आणि ती संधी दिली. तर त्या संधी परत एकदा पंधरा वर्षाची संधी दिली, तशीच साखरवाडीकरांनी येणाऱ्या वीस तारखेला त्यांच्या जे तुतारीचं चिन्ह आहे माणूस तुतारी माणसं त्याच्यावरती मतदान करून परत एकदा दीपकराव चव्हाणांना मुंबईमध्ये काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची साखरवाडीकरांना या निमित्ताने विनंती करतो.
आता दोन दिवसापूर्वी अजितदादा पवार यांची सभा झाली आणि या सभेमध्ये मान्य श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती टीका टीका करण्यात आली, याविषयी आपल्याला काय वाटतं?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बरं का. सुरुवातीला दादा खरं राज्याचे नेते आहेत, मोठे नेते आहेत, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती बोलणं इष्ट होणार नाही, परंतु आमच्या देखील मनाला कुठंतरी खटकलं की शेवटी श्रीमंत श्रीमंत आता ते श्रीमंत आहेत, असं श्रीमंत काय कुणाला तुम्हा आम्हाला का कोण श्रीमंत म्हणत नाही, ते ऐतिहासिक घराणं असल्यामुळे त्यांना ती पदवी असेल किंवा त्यांचं ते वारसा आहे तो, त्याच्यामुळे ते श्रीमंत आहेत, असं कोणी श्रीमंत होत नाही. परंतु त्याच्यावरती थोडंसं त्यांनी त्या श्रीम श्रीमंताची टिंगल केली. आम्हा सर्वच भावना कार्यकर्त्याच्या त्याच्यामुळे भावना दुखावल्या हे मात्र निश्चित आहे.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आमदार दीपक चव्हाण यांचा प्रचार करताना स्टेजवरती कधी दिसतील का, काय वाटतं आपल्याला?
हम्म. नाही नाही, रामराजेंचं काय माहिती का, त्यांचं स्टेजवर यायचा विषय येत नाही. ते त्यांच्या काही तांत्रिक टेक्निकल अडचणी असतील त्याच्यामुळं खरं थांबलं असेल, पण ते शेवटी हे रामराजेंच्या शिवाय होऊ शकत नाही निवडणूक ही. त्यामुळे रामराजे स्टेजवर असले काय आणि नसले काय ते बरोबर आमचे सर्वांचे आहेत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवतोय आणि लढवतोय आणि ही जिंकणार एवढं तुम्हाला सांगतो विश्वासाने.
अदृश्य शक्तीचा तुमच्या पाठीमागे हात आहे, त्यांची शक्ती आहे असं वाटतं आपणाला?
हो, शंभर टक्के.
आज साखरवाडी आहे, साखरवाडीमध्ये आणखीन महत्त्वाची कोणती विकास कामे होत असं वाटतं आपणाला?
साखरवाडीमध्ये खरं तर मी ह्या क्षेत्रामध्ये तीस वर्ष झालं काम करतोय. साखरवाडीचा उपसरपंच म्हणून मी पाच वर्ष काम केलं आहे. ह्या साखरवाडीमध्ये जी पूर्वीची योजना झाली पाणी पुरवठ्याची, त्यामध्ये पुढं सत्ता बदलत गेली किंवा अनेक सरपंच झाले, त्यांनी काय केलं, टाक्या वाढा वाढवल्या. म्हणजे पाणी पुरवठ्यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या वाढवल्या टाक्या वाढवल्या, परंतु त्याला खऱ्या अर्थाने स्टोरेज पाहिजे, तर ते स्टोरेज मात्र वाढलं नाही. त्यासाठी पाणी पुरवठ्याचं स्टोरेज वाढवण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने स्टोरेजचे भविष्यामध्ये काम घ्या हाती घ्यावं लागेल. आणि मग अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत, रस्ते महत्त्वाचे आहेत, कारण हा साखर कारखाना पूर्वी तीन हजाराचा आता दहा का दहा हजाराचा कारखाना होतोय आणि थोडंसं रस्त्याचं वाहतूक, जड वाहतुकीमुळे रस्ते थोडंसं खराब होतात, परंतु त्यासाठी दृष्टीने रस्ते होणे महत्त्वाचं आहे.
आता आपण पाहतोय महायुतीचे उमेदवार आहेत सचिन कांबळे पाटील. अगोदर सुरुवातीला उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी नाव लावलं होतं, मला वाटतंय सचिन कांबळे पाटील असं, परंतु आता फक्त फक्त सचिन पाटील नाव दिसतंय. याविषयी आपल्याला काय वाटतं?
नाही नाही आता कसं आहे बरं का, आता त्यांना ते सचिन खरं ते कांबळे पाटील म्हणजे कांबळे नाव आहेच की त्यांचं, खरं त्यांनी नाव दडवायची काहीच कारण नव्हती. कशासाठी दडवायचं, जे आहे ते आहे. आता मी माडकर आहे, उगाच माडकर पाटील म्हणण्यात काय अर्थ आहे, जे आहे ते आहे. आता ते ठीक आहे, टोपण नाव पाटील असेल ते ते थोडासा लोकांच्यात काय त्यांचा उद्देश आहे मला माहीत नाही, उगाच त्यावरती मी काही खोलाचा ते कसं वेगळ्या विषयावरती बोलल्यासारखं होतं. त्यांना काय वाटतं त्या दृष्टीने ते पाटील पाटील करतात, परंतु जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं माहीत असतं.
धन्यवाद. आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोलल्या त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार.
ओके, तुमचे पण मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
बरोबरच आहे ना त्यांच्या?
काय झाले आमच्या बाईट झाल्या भरपूर, त्यामुळे म्हटलं थोडं.
नाही नाही.